मारुती स्तोत्र. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी शोकहर्ता धूर्त वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताळ देवता हंता भव्य सिंदूरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परतोषका ध्वजांगे उचली बाहू आवेशे लोटिला पुढे काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये ब्रह्मांड माईला नेनो आवळे दंत पंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी त्राही टिल्या बळे पुच्छते मुरडिले माथा करिटी कुंडले बरी सुवर्ण कटिका सोटी घंटा किंकिनी नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंद्राद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे आणिता मागुता नेला गेला आला मनोगती मनासी टाकिले मागे गतीस तुळना नसे अनुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयासी तुळना कोठे मेरु मंदार धाकुटे ब्रह्मांडा भोवते वेढे वज्रपुष्प घालू शके तयासी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा गिळले सूर्यमंडळा वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समग्रही पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करुनिया भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने हे धरा 15 श्लोकी लाभली शोभली बरी. दृढ देहो निसंदेहो संख्या चंद्र कळा गुणे. रामदासी अग्रगण्यु कपिकुळासी मंडन. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृतं संकटनिरसनं मारुतीस्तोत्रं संपूर्णम्.